श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तर आपण वटपोर्णिमेला पुजा कशी करायची ह्याची माहिती या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर नवीन असेल चॅनलवरती तर प्रथमतः चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून की तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटत राहील. तर हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा पौर्णिमा तिथीला वट सावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी सावित्रीने तिचा पती सत्यवान याचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळं सौभाग्यवती स्त्रिया या दिवशी वडाचं पूजन करतात आणि व्रतसुद्धा केलं जातं. तर यावर्षी वटपौर्णिमा दहा जून म्हणजेच वार मंगळवार आहे. दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवारी पौर्णिमा आलेली आहे. तर पौर्णिमा तिथी ही दहा तारखेला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि अकरा तारखेला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यामुळे वटपौर्णिमेची म्हणजे वडाची पूजा जी आहे ती आपल्याला दहा तारखेला करायची आहे. वटपौर्णिमा दहा जून मंगळवारी साजरी केली जाणार. वडाची पूजा करण्याचा मुहूर्त दहा तारखेलाच आहे. तर सकाळी आठ वाजून बावीन बावन्न मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून पाच मिनिटांपर्यंत आहे. या वेळेमध्ये आपल्याला वडाचं पूजन करायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत घरच्या घरी किंवा बाहेर वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा कशी करायची ती एकदम सोप्या पद्धतीने कशी करायची ती सांगणार आहे. वट सावित्रीचा उपवास कसा करायचा असतो, या उपवासाला काय खायचं असतं, हा उपवास कधी सोडायचा, याचबरोबर गर्भवती महिलांनी उपवास करायचा किंवा वडाचं पूजन कसं करायचं या व्यतिरिक्त अजून तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. जसं की मासिक पाळी संदर्भातील किंवा मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर दोन वेळा डोक्यावरून केस धुवून पूजा करावी का, किंवा सुतक आलेलं असेल तर घरामध्ये कोणी बाळंतीण झालेलं असेल तर अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला या प्रश्नाची उत्तरं मिळणार आहेत. तर व्हिडिओला लाईक करा, पूर्ण व्हिडिओ बघा. तर व्हिडिओला सुरुवात करते. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि सर्वात अगोदर स्नान करून उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देऊन झाल्यानंतर आपला दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा. दारामध्ये एक छोटीशी का होईना तुम्हाला रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याला सुशोभित असं करायचं आहे, हळदीचं लेपन करायचं. बघा, पौर्णिमा असल्यामुळे या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. उंबरठ्याचं पूजन आपण करायचं, त्यानंतर आपल्या देवघरातील देवांचं पूजन करायचं आहे. देवपूजा तशीच राहू द्यायची, दार स्वच्छ करायचं नाही, उंबरठ्याचं पूजन करायचं नाही आणि डायरेक्ट स्वयंपाक किंवा वडाचं पूजन करायचं हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे दार स्वच्छ करून दारात रांगोळी काढून त्यानंतर घरातील देवघरातील देवांची पूजा करूनच आपल्याला वडाची पूजा करायची आहे. तर आता वडाची पूजा करण्यासाठी एखादं मोठं ताट असेल तर त्यामध्ये सर्व साहित्य तुम्हाला जमा करायचं आहे.
त्यानंतर घराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या सोसायटीमध्ये कुठे वडाचं झाड असेल तिथे आपल्याला पूजेसाठी जायचं आहे. सुरुवातीला बाहेर जाऊन पूजा कशी करायची हे सांगते, त्यानंतर मग घरातील पूजा कशी करायची हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलं जाणार आहे. तर त्या अगोदर जे काही प्रश्न बऱ्याच जणांना पडलेले आहेत त्याचं उत्तर बघू. वटसावित्रीचा उपवास कसा करायचा? वटसावित्रीचा उपवास हा वेगवेगळ्या भागांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करण्याची पद्धत असते. तुमच्या भागात, तुमच्या शहरात कशा पद्धतीने वटसावित्रीचा उपवास केला जातो तर याची माहिती तुम्ही काढा आणि त्यानुसार प्रथम तुम्ही उपवास करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला माहिती मिळालीच नाही तर मग तुम्ही व्हिडिओमध्ये जे सांगते किंवा तुम्हाला अजून कोणी काही सांगते त्यानुसार तुम्ही उपवास करू शकता. बघा, आमच्या भागामध्ये केली जाते ते म्हणजे वडाची पूजा करेपर्यंत उपवास धरला जातो. त्या वेळेमध्ये वडाची पूजा करेपर्यंत तुम्ही चहा घेऊ शकता, दूध, कॉफी घेऊ शकता, एखादं फळ घेऊ शकता किंवा ज्यूस घेऊ शकता. पण फराळाचे कोणतेही पदार्थ खाल्ले जात नाहीत किंवा अजून काही खाल्लं जात नाही. डायरेक्ट वडाचं पूजन झाल्यानंतरच जो काही आपण पुरणाचा स्वयंपाक केलेला असतो ते जेवण आपण करून उपवास सोडायचा असतो. मग वडाचं पूजन झाल्यानंतर जो काही स्वयंपाक बनवलेला आहे तो खाऊन हा उपवास सोडतात. तर तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करू शकता.
पण काही ठिकाणी कसं असतं, दिवसता.
दिवसभर उपवास केला जातो, दिवसभर उपवासाचे फराळाचे पद पदार्थ खाल्ले जातात, चहा, दूध, कॉफी, फळे घेतली जातात आणि रात्री चंद्र उदय झाल्यानंतर उपवास सोडला जातो. बऱ्याच भागांमध्ये यानुसार केलं जातं. या व्यतिरिक्त बऱ्याच भागामध्ये अगदी चोवीस तासाचा उपवास धरला जातो. म्हणजे हा वटसावित्रीचा संपूर्ण दिवस रात्र उपवास धरला जातो. फराळाचे पदार्थ खाल्ले जातात आणि दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी हा जो उपवास आहे तो सोडला जातो. यानुसार बऱ्याच जणांकडे या दिवशी फक्त पाण्यावर हे व्रत केलं जातं. दुसरा प्रश्न म्हणजे जर तुम्हाला दिवस गेलेले आहे, गरोदर आहात, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा यापैकी कोणताही महिना असेल, तुम्हाला डॉक्टरांनी बेड रेस्ट सांगितलेली नाही आहे, सर्व तुम्ही हेल्दी आहात, तुम्हाला कोणतेही बंधन डॉक्टरांनी घातलेले नाही आहे, तर मग अशा वेळेला तुम्ही वटसावित्रीचा उपवास पण करू शकता आणि वडाची पूजा तुम्ही करू शकता. घरच्या घरी करा किंवा वडाच्या झाडाजवळ जाऊन तुम्ही करा, ते तुमच्यावर आहे, पण तुम्ही करू शकता. पण डॉक्टरांनी तुम्हाला बेड रेस्ट सांगितलेली असेल तर उपवास करू नका. मग तुम्ही यावर्षी वडाची पूजा करू नका आणि वटसावित्रीचा उपवास सुद्धा करू नका. एक वर्ष गॅप घेऊ शकता, पुढच्या वर्षी तुम्ही हे करू शकता. तब्येतीची काळजी घेणं महत्त्वाचं आहे, कारण की एका बाळाची आई आहात, त्यामुळं तब्येतीची काळजी घ्या आणि पुढच्या वर्षी मग तुम्ही वडाची पूजा आणि उपवास जो आहे तो करू शकता. मासिक पाळीचा चौथा दिवस आहे, मग दोन वेळा डोक्यावरून पाणी घेऊन नंतर वडाची पूजा केली तर चालते का? तर बघा, भलेही तुम्ही दोन वेळा काय दहा वेळा जरी डोक्यावरून पाणी घेतलं आणि जर चौथ्या दिवशी तुम्हाला फ्लो सुरू असेल, ब्लिडिंग होत असेल तर तुम्ही पूजा नाही करू शकत, कारण की दिवस तर तोच असणार आहे. मग अशा वेळेला दोन वेळा डोक्यावरून न्हावून करून तुम्ही वडाची पूजा करू नका. मासिक पाळीचा पहिला, दुसरा, तिसरा दिवस असेल किंवा चौथा दिवस आहे तुम्हाला, तरीही तुम्ही पूजा करायची नाही, परंतु वडाच्या जवळ जाऊन तुम्ही वडाला नमस्कार करू शकता.
पण तुम्ही वडाचं पूजन करू शकत नाही. वडाचं पूजन तुमच्या घरातील इतर मंडळींनी, जसं की तुमच्या सासूबाई असतील, तुमच्या जाऊबाई असतील, त्यांनी केलं तर चालतं, पण तुम्ही वडाची पूजा करू शकत नाही. बघा, बाहेर वडाच्या पूजेला जेव्हा आपण जातो तेव्हा एखाद्या ताटामध्ये सर्व साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. आता पूजा कशी करायची याच्यासोबतच काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. वडाच्या पूजेला जेव्हा आपण जातो तर तिथे गेल्यानंतर खाली बसायला एखादं आसन घ्यायचं आहे. तिथे असेल तर अतिशय उत्तम, पण बऱ्याच वेळेला आपण आपल्या घरातून घेऊन गेलो तर ठीक राहील. तर त्या आसनावर बसायचं आहे. जो काही आपण दिवा घेऊन गेलेलो आहोत तो दिवा सुरुवातीला लावून घ्यायचा, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने ज्या काही आपण पूजा करतो, आपण गोष्टी करत असतो, त्याचं पूर्ण फ पूर्ण पुण्यफळ जे आहे ते आपल्याला मिळत असतं आणि देवी देवता त्यांचा स्वीकार करतात. अग्निदेवतेच्या साक्षीने जे काही आपण कार्य केलेलं आहे त्याचा म्हणून दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर दोन विड्याची पानं आपल्याला ठेवायची आहेत. त्यावर थोडेसे गहू किंवा तांदूळ जे काही तुम्ही सोबत घेऊन गेलेले आहात तर ते थोडंसं ठेवायचं आणि त्यावर एक सुपारी ठेवायची आहे. शक्यतो गहू घेऊन जावा, तांदूळ नका घेऊ ओटीला. तर ही सुपारी म्हणजे गणपती बाप्पा स्वरूपच, याचं आपण सुरुवातीला पूजन करून घ्यायचं, हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं, त्यानंतर फूल अर्पण करून घ्यायचे आणि आंब्याचा किंवा तुम्ही साखर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य जो आहे तो दाखवून नमस्कार करून नंतर आपल्याला वडाचं पूजन करायचं आहे. वडाचं पूजन करण्यासाठी सुरुवातीला थोडंसं पाणी त्या वडाच्या झाडाच्या बुंद्याशी अर्पण करायचं. त्यानंतर थोडंसं दूध अर्पण करायचं आणि परत थोडंसं स्वच्छ पाणी अर्पण करायचं. त्यानंतर वडाच्या झाडाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही हार आणलेला असेल तर तो घालून घ्यायचा किंवा काही फुलं आणलेली असतील तर ती अर्पण करायची. कापसाची वस्त्रमाळा अर्पण करावी आणि नंतर मग आपल्याला जो काही धागा आणलेला आहे तो धागा जो आहे तो सात वेळेला सात वेळेला म्हणजे सात वेळा वडाच्या झाडाला आपल्याला गुंडाळून घ्यायचा आहे. पांढरा सुती धागा असतो तो सात वेळा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आपल्याला प्रदक्षिणा घालत ओ ओढून घ्यायचा आहे आणि या धाग्याला शेवटी गाठ बांधायची नाही. तुमच्याकडे रीळ जशी आहे तशी तिथं त्याच्यामध्ये अडकून घ्यायची. दोरा कट करायचा नाही किंवा कापायचा नाही, तिथे गाठ मारायची नाही. सात वेळा धागा गुंडाळल्याच्या नंतर वट सावित्रीची जी ओटी असते ती ओटी आपल्याला भरून घ्यायची. त्यानंतर वट सावित्रीची कथा ऐकायची आहे किंवा सांगायची आहे. तिथे बघा बऱ्याच जणी महिला ज्या असतात ती कथा वाचत असतात. कोणी तिथे वाचत असेल तर तुम्ही तिथे बसून ऐकली तरी चालते किंवा तुम्ही वाचन करा, इतर महिलांनी ती ऐकली तरीसुद्धा चालते. वडाच्या झाडाखालीच वाचन करायचं आहे किंवा ऐकायचं आहे. त्यानंतर वडाची आरती करून मग आपल्याला आपलं आसन सोडायचं आहे. तिथली पूजा वगैरे आपली पूर्ण झाली असं आपल्याला समजायचं. वडाची आरती जी आहे ती तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जाईल किंवा गुगलवरती सुद्धा मिळून जाईल. आरती झाल्यानंतर तिथे पाच महिलांची तुम्ही ओटी भरू शकता किंवा तिथे पाच महिलांच्या ओटीमध्ये थोडेसे गहू आणि एक आंबा आपल्याला द्यायचा आहे. म्हणजेच पाच महिलांची आपल्याला ओटी भरायची आहे. तर आपल्याला सेम याच पद्धतीने गहू आणि आंबा आपल्या ओटीमध्ये देत असतात. तर या दोन्हीपैकी तुमच्याकडे जे करण्याची पद्धत आहे ते करू शकता किंवा या दोन्ही पद्धती तुमच्याकडे नसतील तर तिथे आहेत त्या महिलांना किंवा तुमच्या ओळखीच्या महिलांना किंवा कमीत कमी पाच महिलांना हळदी कुंकू जे आहे ते लावायचं आहे. त्यानंतर मग आपण आपल्या घरी येऊ शकतो. घरी आल्यानंतर बऱ्याच जणांच्या घरी बघा या दिवशी पतीचं औक्षण करण्याची पद्धत आहे. मग घरी आल्यानंतर मिस्टरांना औक्षण करायचं आणि त्यानंतर पूर्णावरणाचा जो काही स्वयंपाक केलेला आहे तो स्वयंपाक तुम्ही जेवण करून उपवास सोडायचा आहे. तुमच्याकडे पूजा करेपर्यंतच उपवास करण्याची पद्धत असेल तर बाकी तुमच्याकडे जेव्हा उपवास सोडला जातो त्याच्यानुसार तुम्ही उपवास जो आहे तो सोडू शकता. घरच्या घरी पूजा करायची असेल तर घराच्या आजूबाजूला कुठे नर्सरी असेल तर वटपौर्णिमेच्या अगोदरच एक वडाचं झाड तुम्ही खरेदी करून आणू शकता. त्याचं पूजन वटसावित्रीच्या दिवशी तुम्ही करू शकता. बरेच जण काय करतात की वडाच्या झाडाची फांदी तोडून आणतात आणि घरी ते एखाद्या कुंडीमध्ये लावून त्याचं पूजन करतात, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण सुरुवातीला मी सांगितलं होतं त्याप्रमाणे हे व्रत जे आहे ते आपण आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी करतो आणि तुम्ही जर ज्या फांदीमध्ये जीव जीवच नाही, प्राणच नाही, त्यास त्याचं तुम्ही पूजन करतायत, अशा निर्जीव झाडाचं पूजन करणं हे चुकीचं आहे. बऱ्याच वेळेला बघा बोनसाई वडाचं झाडसुद्धा मिळतं, म्हणजे ज्याची वाढ खुंटलेली असते. आपण आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करतो आणि वाढ खुंटवलेल्या झाडाचे पूजन करतो, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. तर तुम्ही हेही करू नका. खरं तर बघा वडाचं पूजन हे ज्या वडाच्या झाडाला पारंब्या आलेल्या असतात त्या वडाचं पूजन करायचं असतं. तर वडाचं झाड आठ वर्षापेक्षा मोठं आहे. खरं तर अशाच झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करावी, पण शक्य नसेल तर किमान नर्सरीमधून एखादं वडाचं झाड आणून त्याचं पूजन करावं. मग दुसऱ्या दिवशी किंवा तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं मंदिर असेल तर त्या मंदिराच्या परिसरामध्ये एखादा आश्रम असेल किंवा आजूबाजूला एखादं शेत असेल त्या शेतामध्ये तुम्हाला ते लावून द्यायचं आहे. ते झाड जसं मोठं होईल तसं तसं आपली प्रगती होते, आपल्या पतीचं आयुष्य वाढत असतं. त्यामागील भाव आहे तर तुम्ही हे करू शकता. बाकी नाही तर तुम्ही रस्त्याच्या कडेला लावा, एखाद्या मोकळ्या जागी लावा, तुमच्या हातून वृक्षारोपण पण होईल आणि ते जसं तसं मोठं होईल तसं तसं तुमच्या पतीला दीर्घायुष्यसुद्धा मिळेल. त्यामागील भावसुद्धा मग हे केलं तर अतिशय उत्तम राहील. तर घरच्या घरी पूजा करण्यासाठी जी काही कुंडी असेल झाडाचं झाडाची तर एक घ्यायची आहे, त्यावरती कुंडी ठेवायची, पाटावरती आजूबाजूला रांगोळी काढून घ्यायची आहे. सुरुवातीला दिवा लावून घ्या. आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं. सुरुवातीला त्या झाडाला पाणी अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर चमचाभर दूध अर्पण करा. परत स्वच्छ पाणी अर्पण करा. हळदी कुंकू लावून घ्यायचं. नंतर फुलं अर्पण करायची. हार असेल तो हार घालायचा आहे. कापसाची वस्त्रमाळा अर्पण करून घ्यायची आणि त्यानंतर जो धागा घेतलेला आहे तो सात वेळा गुंडाळून घ्यायचा आहे, म्हणजे सात प्रदक्षिणा मारत मारत. त्यानंतर मग आंब्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. वट सावित्रीची ओटी भरायची आणि मग तुमच्या घरामध्ये तुमच्या सासूबाई जाऊबाई वगैरे असतील तर आपण एकमेकींना हळदी कुंकू लावून एकमेकींची ओटी भरून घ्यायची आहे. तर वट सावित्रीची क व्रताची जी कथा आहे ती तुम्हाला कथा ऐकायची आहे, वाचायची आहे. त्यानंतर वट सावित्रीची आरती करून तुम्हाला आपलं आसन जे आहे ते सोडायचं. या पद्धतीने घरच्या घरी आपण पूजन करू शकतो. आणि जेव्हा आपण घरी पूजन करतोय त्यावेळेला आंब्याची पूजा करताना नैवेद्य तर दाखवायचाच आहे, आंब्याचा नैवेद्य दाखवायचा. नंतर तुम्ही जो काही पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे तो नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. तर वटपौर्णिमेला काय करावे व काय करू नये बघा. वटपौर्णिमेला तुमच्या घरातील एखादी साडी असेल किंवा तुम्ही नवीन घेतलेली असेल तर ती तुम्ही घालू शकता, पण शक्यतो काठपदराची साडी घालण्याचा प्रयत्न करा. जी साडी आपण सुतक विटाळ मासिक पाळी यामध्ये घातलेली असेल अशी साडी घालू नका, वटपौर्णिमेला घालायची नाही. तसेच हातामध्ये बांगड्या, कपाळाला टिकली, केस बांधायचे या छोट्या मोठ्या गोष्टी, हातावर मेहंदी काढायची, नेलपेंट लावायची या गोष्टी आपण केल्या तरीसुद्धा पुरेशा आहे. म्हणजेच काय की हा अखंड सौभाग्याचा सण आहे. मग यासाठी जो काही साज शृंगार आहे तो या सणाला महिलांनी आवर्जून करावा. तसेच चुकूनही या दिवशी पांढऱ्या काळ्या रंगाची साडी किंवा बांगड्या घालू नका, हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. वट सावित्री व्रताच्या दिवशी महिला उपवास करतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. हे वडाचे झाड त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. तसेच या दिवशी घरामध्ये वाद घालू नका आणि या दिवशी खोटं देखील बोलू नका, यामुळे व्रत सफल होणार नाही. तुम्ही कमीत कमी या दिवशी दोन दोन बांगड्या घाला, पण काचेच्या बांगड्या घाला, हिरव्या रंगाच्या किंवा लाल रंगाच्या. तसेच गरोदर महिलांनी एक गोष्ट टाळायची, ती म्हणजे दुसऱ्यांची ओटी तुम्हाला भरायची नाही, कारण ऑलरेडी तुमची ओटी भरलेली आहे, तुमच्या ओटीमध्ये तुमचं बाळ आहे, मग तुम्ही दुसऱ्याची ओटी भरू नका आणि तुमचीही ओटी भरून घेऊ नका. तुम्ही वडाची पूजा करू शकता, पण कोणाची ओटी तुम्ही भरू शकत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तसे तुमच्या घरामध्ये सुतक विटाळ असेल तर फक्त तुम्हाला उपवास करावा लागेल, पण वडाची पूजा करता येणार नाही. मोबाईलवर कहाणी ऐकू शकता. तर अशा प्रकारे घरच्या घरी आणि बाहेर जाऊन तुम्ही वडाची पूजा करू शकता. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.